नमस्कार, मी प्राध्यापक अविनाश विठ्ठल गजाकोस, विभाग प्रमुख कृषी यंत्र व शक्ती विभाग. मी आज आपल्याला इथे आपल्या विभागातर्फे कपाशी टोकन यंत्र जे विकसित करण्यात आलेले आहे त्याची माहिती देत आहे. सध्याला बाजारामध्ये जे उपलब्ध काटेकोर टोकन यंत्र जे आहे, जे हवेच्या दाबावर चालतात, त्याच्यावर मध्ये आपल्याला टोकन योग्य तर भेटते, परंतु त्याची किंमतही खूप आहे, म्हणजे चार साडेचार लाखापर्यंत अवजाराची किंमत आहे. तर शेतकऱ्याला काही ते एवढं महागडं अवजार घेणं शक्य नसते. त्याकरिता आपण विभागातर्फे प्रिसिजन कॉटन प्लांटर विकसित करण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्याची किंमतही शेतकऱ्याच्या आवाक्यात आहे. याच्यामध्ये आपण एका वेळी दोन तासांमध्ये कपाशीचे टोकन करता येईल अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तद्वतच आपल्याला कपाशीची प्रिसाईज पेरणी करता यावी, एका वेळी एक ते दोनच बियाणं एका जागी आपल्याला पेरता यावे, याकरिता आपण याच्यामध्ये बेल्ट टाईप बीज चकतीचा वापर करण्यात आलेला आहे. बेल्ट टाईप मीटरिंग मेकॅनिझम आपण वापरलेला आहे. याच्यामध्ये रेग्युलर बीज चकत्या ज्या असतात त्याच्यापेक्षा इथे बेल्ट टाईप आपण मीटरिंग डिव्हाइस दिलेला आहे. याच्यामध्ये बेल्टवरती कपाशीच्या बियाण्याच्या आकाराचे आपण खड्डे बनवलेले आहेत, छिद्र बनवलेले आहेत आणि याचं बियाणं कपाशीचं या हॉपरमध्ये आपण स्टोअर करतो पेरणीच्या वेळी. आणि जसं मशीन ट्रॅक्टरला जोडून सुरू होते फील्डमध्ये, तर इथे चाक दिलेला आहे, ग्राउंड व्हील. या ग्राउंड व्हीलद्वारे हे चेन आणि स्प्रॉकेटच्या मदतीने ह्या बेल्ट्सला, दोन्ही बेल्टला ड्राईव्ह मिळतो आणि हे बेल्ट फिरू लागतात. हे बेल्ट जसे फिरू लागतील तसे यातलं बियाणं जे आहे ते ह्या बेल्टमधील ह्या वरचे जे गाळे आहेत छोटे बियाण्यासाठी बनवलेले, त्या बियाण्यामध्ये एक ते दोन बिया येऊन ते पुढे जाऊन ते ह्या सीड ट्यूबद्वारे खाली शेतामध्ये पेरल्या जाते. याच्यामध्ये आपण दोन बियांमध्ये अंतर आपल्याला तीस ठेवता येते, पंचेचाळीस सेंटीमीटर इतके देखील ठेवता येते. आणि या यंत्राची किंमत पंचवीस हजार इतकी आहे आणि याचा जो चालवण्याचा वापरण्याचा खर्च जो आहे तो जवळजवळ साडेसहाशे रुपये इथपर्यंत प्रति तास इतका आहे. याच्यामध्ये जे आपण लेबर सेव्हिंग जे आहे, म्हणजे मजुरांची जी बचत आहे ती जवळजवळ याच्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मजुरांच्या खर्चामध्ये बचत आहे. कारण कपाशीची टोकन जी आहे सद्यस्थितीमध्ये आपण लेबर लावून करतो, तर याच्यामध्ये फक्त ट्रॅक्टर ड्रायव्हर आणि ह्याच्यामध्ये एकदा बियाणं ह्याच्यात भरलं तर जवळजवळ आपल्याला एक हेक्टरपर्यंत परत बियाण्याची बॉक्स परत भरायचा गरज नाही पडत आहे. सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आपली मजुरीच्या खर्चामध्ये बच बचत आहे पेरणीच्या. आपल्याला या यंत्राबाबतच्या अधिक माहितीसाठी आपण विभाग प्रमुख कृषी यंत्र व शक्ती विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे संपर्क करू शकता. धन्यवाद.